मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा पुन्हा आंदोलनाचा इशारा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात काढण्यात आलेल्या अधिसूचनेनुसार सगळ्या सोयऱ्यांच्या आदेशाची तात्काळ कायद्यात रूपांतर करून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिला असून याची तात्काळ अंमलबजावणी न केल्यास दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा आमरण उपोषण करण्याचा इशारा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. पहा नेमकं काय म्हणालेत मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या इशाऱ्यानंतर राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांना काय सल्ला दिलेला आहे याबद्दल पहा.
सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेश अधिसूचनेची कायदा पारित करून ते टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारची. त्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांना सरकारनं जबाबदारी घेतली. हे बी तुला कळत नाही का? मराठ्यांना कळतंय, सर्वसामान्याला. आणि मी कशाला आहे? मराठ्यांना माझा शब्द आहे. सरकार फिरकार मला माहित नाही, विरोधी माहित नाही, मला फक्त मराठा माहित आहेत. माझं दैवत मराठा समाज आहे, मायबाप मराठा समाज आहे. या कायद्याच्या अंमलबजावणी होस तर मी हे तुमचं पोरगा हटत नाही, मेलो तरी हरकत नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला. म्हणून दहाला पुन्हा उपोषण करायला लागलोय. या उपोषणात मला काय होईल मलाच माहित नाही, कारण मला माझं शरीर पाठीमागच्या उपोषणामुळे साथ देत नाही. याच्यात काय होईल मलाच माहित नाही, तरी मी हटत नाही.
मराठा आरक्षणासंदर्भातलं राज्यपत्र अधिसूचना आलेलं आहे, तरी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा म्हणतात की आम्ही दहा तारखेपासून उपोषणाला बसू आणि सगळे आंदोलन करू. या कॅबिनेट जो एकंदरीत अधिवेशन घेणार आहे तोपर्यंत आम्ही पुन्हा एकदा आंदोलन आणि उपोषण करू.
भाऊ भाऊ याला
नाही, असं आहे की या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये आदरणीय जरांगेजी आपल्याला जास्त माहिती देऊ शकतील. एक आमदार म्हणून, या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मला एवढंच वाटतं, प्रत्येकाने आपल्या मागण्या कराव्यात, मागण्यांचा पाठपुरावा करावा, मागण्यांसाठी लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाहीला अपेक्षित आंदोलनही करण्यामध्ये कोणालाही ना नाही, नकार नाही. पण दुसऱ्या समाजाच्या संदर्भात, दुसऱ्या जातीच्या संदर्भामध्ये शब्दांचा उपयोग हा संयमितपणे केला पाहिजे. आपली लोकशाही ही संयमित शब्दांनीच वापरल्या गेली पाहिजे. आपली लोकशाही ही संस्कारी लोकशाही असावी, ही स्वैराचारी लोकशाही होऊ नये याची काळजी घेण्याची मात्र आवश्यकता आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागणीनुसार राज्य सरकारने त्याबाबत अधिसूचना काढून त्यांची समजूत काढली. यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा बांधवांनी विजय जल्लोष केला. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार अद्यापही सगळ्या सोयऱ्यांच्या आदेशाप्रमाणे कायद्यात त्याचे रूपांतर करून त्याची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी पुन्हा एकदा केलेली आहे. सदरची मागणी मान्य न झाल्यास दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा आमरण उपोषण करणार असल्याचा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. यानंतर याबद्दल राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना विचारले असता त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.